36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मंगळवार दिनांक 13 मे 2025ला 5 वाजेच्या सुमारास वर्धा आणि अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर्धा नदीच्या खडका पुलावर एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चालक याचा अपघात झालेला आहे आणि अपघातस्थळी घटनास्थळी त्याचा मृत्यू झालाय. मृतक व्यक्तीचं नाव मारुतराव व्यंकटराव खानजोडे असं होतं. वय वर्ष 55, राहणार वर्धा जिल्ह्यातील लहान आर्वी येथील ते रहिवाशी होते. अपघाताची माहिती तिवसा पोलीस स्टेशनला कळताच ताबडतोब तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करूनच मृतदेह शासकीय रुग्णालयामध्ये तिवसा येथे शवविच्छेदनासाठी घेऊन गेले. तिवसा पोलीस प्रशासन यांनी मृतक व्यक्तीच्या घरच्या नातेवाईकांना या घटनेची माहिती देऊन त्यांना बोलवलं. या घटनेचा पुढील तपास तिवसा पोलीस करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.